सावधान महाराष्ट्र, 16 सप्टेंबर 2025 रोजी अनेक जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस. काही ठिकाणी रेड अलर्ट. नद्या ओढ्यांना पुराचा धोका वाढला. सतर्क राहा, सुरक्षित राहा. पुढचा अंदाज लगेच जाणून घ्या. 36 जिल्ह्यांचा व्यवस्थित हवामान अंदाज. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस, येलो वॉच. नद्यांकडे सतर्क राहा. जालना जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार, काही ठिकाणी वीज, जोरदार वारा, येलो वॉच. बीड जिल्ह्यात वारंवार मध्यम मुसळधार पाऊस, काही कालावधीत जोरदार पाऊस शक्य. परभणी जिल्ह्यात सकाळी व दुपारी सतत पाऊस, स्थानिक ठिकाणी तात्पुरता अतिवृष्टीचा धोका. नद्या ओढ्यांकडे लक्ष ठेवा. शेतकऱ्यांनो, सोयाबीन कापणी सुरू आहे. मेहनत कमी, काम जलद व्हावं यासाठी तीक्ष्ण विळा हवाच. कापलेलं पीक सुरक्षित ठेवण्यासाठी मजबूत ताडपत्री व प्लास्टिक पेपर वापरा. गावात दुकानदार व्यक्ती पाहून भाव ठरवतात, त्यामुळे इथे असं काही होणार नाही. इथे सर्वांना एक समान योग्य रेट, फसवणूक शून्य, टिकाऊ, 100% स्वस्त आणि खात्रीशीर वस्तू मिळतात फक्त याच ठिकाणी. ॲफिलिएट नावावर क्लिक करा आणि लगेच खरेदी करा आणि आपलं पीक पावसापासून वाचवा. हिंगोली जिल्ह्यात दिवसभर पाऊस, डोंगराळ भागात मुसळधार पावसाचा धोका. नांदेड जिल्ह्यात वारंवार पाऊस व विजा, दुपारी किंवा सायंकाळी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता. लातूर जिल्ह्यात रात्रीपासून मुसळधार पाऊस व थंडी, दिवसभर ढगाळ वातावरण. धाराशिव जिल्ह्यात सकाळी हलका पाऊस, नंतर दुपारी आणि सायंकाळी जोरदार वादळी ढग येऊन झपाझप पाऊस येण्याची शक्यता. धुळे जिल्ह्यात पावसाळी ढगाळ वातावरण, दिवसभर मध्यम ते हलका पाऊस शक्य. नंदुरबार जिल्ह्यात ढगांची गर्दी, पाऊस व वादळाची शक्यता, दुपारी जोरदार पावसाची संभावना. नाशिक जिल्ह्यात सकाळी हलका पाऊस, दुपारी व सायंकाळी पावसाचे काही थेंब, वातावरण ओलसर ढगाळ राहील. जळगाव जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार थोड्या काळासाठी मुसळधार पावसाची शक्यता. अहिल्यानगर जिल्ह्यात पाऊस येतो, हलका ते मध्यम पाऊस शक्य. पुणे जिल्ह्यात ढगाळ हवामान, दिवसभर हलका ते मध्यम वीजदार पावसाची शक्यता. सातारा जिल्ह्यात ढगाळ हवामान, थिरकाट पाऊस, विशेषतः दुपारनंतर वादळी पाऊस होऊ शकतो. सोलापूर जिल्ह्यात दुपारी ते सायंकाळी मुसळधार पावसाची शक्यता, विजा व वारा देखील येऊ शकतो. सांगली जिल्ह्यात वादळी ढगांनी भरलेले असलेले दिवसभर पावसाचे काही थेंब पडतील, कधी कधी जोरदारही पाऊस येऊ शकतो. कोल्हापूर जिल्ह्यात सकाळी हलका पाऊस, दुपारनंतर ढगाळ वातावरण, काही भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. शेतकऱ्यांना तुमच्या सोयाबीनला सुरक्षित ठेवण्यासाठी मजबूत ताडपत्री आणि प्लास्टिक पेपर आवश्यक आहे. ही ताडपत्री टिकाऊ, मजबूत आणि गावातील दुकानांपेक्षा कमी किमतीत आता उपलब्ध आहे. 100% एकदा घेतली की वर्षानुवर्षे वापरता येईल. म्हणूनच पैशाने सर्वात कमी परंतु टिकाऊ जास्त. शेतकऱ्यांना तुमच्या पिकाचे रक्षण करा, तुमच्या हातात आहे. पालघर जिल्ह्यात शहरात ढगाळ वातावरण, मध्यम जोरदार पावसाची शक्यता. ठाणे जिल्ह्यात ढगाळ आकाश, वादळी पावसाचा अंदाज, दुपारी सायंकाळी अधिक जोखीम. मुंबई शहर हलका ते मध्यम पाऊस सतत, काही ठिकाणी वीज आणि वारे महसूस होतील. मुंबई उपनगर स्थिती शहरासारखीच, ढगाळ पावसाची शक्यता, दुपारनंतर जोरदार पावसाची शक्यता. रायगड जिल्ह्यात ढगाळ वातावरण, दुपारी ते सायंकाळी हलका ते मध्यम पाऊस. रत्नागिरी जिल्ह्यात दिवसभर सतत पाऊस, पुढे ढगाळ आणि काही ठिकाणी पावसाचे थेंबांचा अंदाज. सिंधुदुर्ग जिल्ह्यात मुख्यतः ढगाळ, पावसाची संधी जास्त, काही भागात हलका पाऊस सतत, दुपारी पावसाचा धोका अधिक. बुलढाणा जिल्ह्यात ढगाळ आकाश, मध्यम पाऊस होण्याची शक्यता. अकोला जिल्ह्यात ओले वातावरण, हलका ते मध्यम पाऊस, काही काळ वादळी ढग. अमरावती जिल्ह्यात दिवसभर मंद पाऊस अथवा पावसाळी ठसे, हवामान आर्द्र राहील. वाशिम जिल्ह्यात ढगाळपणा जास्त, काही ठिकाणी थोडा पाऊस सायंकाळी.
यवतमाळ जिल्ह्यात दिवसभरातून काही वेळा पावसाची शक्यता, वातावरण आर्द्र आणि ढगाळ राहील. वर्धा जिल्ह्यात दुपारी थोडा मुसळधार पाऊस, विजांसह ढगाळ वातावरण. नागपूर जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस शक्य, दुपारी वातावरण आर्द्र आणि वारा. चंद्रपूर या ठिकाणी ढगाळ वातावरण, काही क्षणी वादळी ढग, पावसाची शक्यता. भंडारा जिल्ह्यात हलकी झीज, थेंबदार पाऊस होऊ शकतो, दुपारी वातावरण गुंडाळलेले राहील. शेतकऱ्यांना सोयाबीन कापणी सुरू आहे. मेहनत कमी व काम जलद व्हावं यासाठी तीक्ष्ण विळा हवाच. कापलेलं पीक सुरक्षित ठेवण्यासाठी मजबूत ताडपत्री व प्लास्टिक पेपर वापरा. गावात दुकानदार व्यक्ती पाहून भाव वाढवतात, पण इथे नाही. इथे सर्वसामान्यांना सर्वांना एक समान योग्य रेट. गरीब असो श्रीमंत असो सर्वांना एक रेट. फसवणूक शून्य, 100% टिकाऊ आणि स्वस्त खात्रीशीर वस्तू मिळत आहेत. तर उशीर करू नका, आजच घ्या आणि आपलं पीक वाचवा. गोंदिया जिल्ह्यात ढगाळ आकाश, सकाळी थोडे मध्यम पाऊस, दुपारी सायंकाळी जोरदार पावसाची शक्यता. गडचिरोली जिल्ह्यात पूर्णपणे ढगाळ, संध्याकाळी रात्री मोठ्या पावसाचा धोका.